नमस्कार मी किरण नाईक आणि तुम्ही पाहत आहात लोकमत लाईव्ह आपण एका रथावर आहोत आणि हा रथ आहे वंचित बहुजन आघाडीचा शालीमार चौकात पोहोचलेला हा रथ आहे आणि समोर जर पाहिलं तर हजारोंचा जनसमुदाय आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय नाशिक लोकसभेसाठी करण गायकर हे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार आहेत तर डिंडोरी मधन मालती आहेत त्या वंचितच्या उमेदवार आहेत आणि आता ही गर्दी जी आहे ती थेट चाललेली आहे जिल्हाधिकारी कार्यालय येथे फॉर्म भरण्यासाठी मोठ्या प्रमाणात इथे नागरिक जे आहे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे संपूर्ण तयारी जी आहे ती सुरू झालेली आहे आणि आज शेवटचा जो दिवस आहे फॉर्म भरण्याचा आहे शालीमार चौकात आपण पोहोचलेलो आहोत वंचित चे उमेदवार करण भाऊ आपल्या सोबत आहे समोर हजारो लोक दिसत आहेत काय वाटतंय आता फॉर्म भरायला ही विजयाची नांदी आहे हेल्यांची नांदी नाहीये महा थोर थोर ही महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर छत्रपती शिवाजी महाराजांच्या थोर सगळ्या थोर पुरुषांच्या विचारावर चालणारी जनता लक्षात घ्या आता तुमचे खोके बोके गद्दार काही चालणार नाही आता फक्त वंचित बहुजन आघाडी श्रद्धे प्रकाश आंबेडकर साहेब यांचे विचार संविधान वाचवा मराठा आरक्षण मिळवा या धोरणावर शेतकऱ्याला कर्जमाफी द्या याच विषयावर ही सगळी तुम्हाला गर्दी दिसते हे स्वतःहून आलेले लोक यांना काही कोणी आणलेलं नाही माझ्यासारखा फाटका गरीब माणूस काही आणू शकत नाही हे सगळ्यांना जग जाहीर आहे विरोधकांना मागे मी सांगितलंय त्यांच्या कार्यालयासमोर येताना आता बाद झाला आता सामील व्हा त्यांनी विजयाचे आशीर्वाद तिकून आम्हाला विजयाची खून खुण खुनवली त्याच्यामुळं धीरे धीरे आगे आगे देखो होता है क्या हे तर ट्रेलर आहे पिक्चर अभी बाकी है। एका बाजूला एका बाजूला आणि तुमच्या सोबत जनशक्ती आहे तुम्हाला असं वाटतंय कारण की मला उमेदवार जे हेमंत गोडसे असतील बाबाजी जे आहेत ते शांतीगिरी महाराज बघणार होते तुम्ही देखील हो हेमंत गोडसे काल चार पक्ष एकत्र करून चार पक्ष एकत्र करून हेमंत गोडसेनी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री सगळे आणले काय अवस्था होती कालच्या रॅलीची तुमच्याकडे शूट आहे आमचे हे सर्व सामान्य सेलिब्रिटी आहेत ही सर्व सामान्य जनता सेलिब्रिटी आमची अहो लोक जम भाड्याने आणून जमून किंवा मुख्यमंत्री आणून जर तुम्हाला लोक गोळा करायची जर दहा वर्षात गरज पडत असेल तर याचा अर्थ हेमंत गोडसेंनी समजून घ्यायचे उमेदवारी संपली आधीच येत लेट दिली लेट दिले तर दिली आता लोकही जमत नाही मुख्यमंत्र्यांना आणून जर पंधराशे लोक जमत असेल तर हेमंत गोडसेंनी आजच वाटीभर पाणी घ्यावं आणि रामराम करून टाकावा आता फॉर्म भरायला चाललं आशीर्वाद दिला आहे आम्हाला मिळाले मोठ्या ताकदीने आता अर्थ करायला चाललोय तर गुलालच होईल आमचं आमच्या सोबत सगळे मतदारसंघ आमचे शेतकरी आहेत नक्कीच खर तर जे जिल्हाध्यक्ष आहेत जे त्यांच्यावर नाशिक आणि दिंडोरी दोन्हीची जबाबदारी आहे भाऊ जनसमुदाय मोठा आहे कसा उत्साह आहे आता फॉर्म भरायला चालणार हो हा जो जनसमुदाय ना हा भाड्याने आणलेली जनताने हे बाबासाहेब आंबेडकर बाबासाहेबांचे वारस बाळासाहेब आंबेडकर यांच्यावर विश्वास ठेवून यांच्या यांच्या पाठीमागे यांच्या सर्व लोक हात राहील हे दोन्ही उमेदवारांनी सर्व पूर्ण जनता निवडून एका बाजूला हेमंत गोडसे आहे त्यांच्या सोबत महायुती आहे मोठी शक्ती आहे कसं बघता हे आव्हान ही जनशक्तीच्या विरोधाने गोर गरिबांची जनशक्तीची लढाई स्वतःच्या डोळ्याने शक्तीला जनशक्तीला महानगर प्रमुख आहेत शिंदे साहेब काय सांगाल मोठा जनसमुदाय सोबत आहे फॉर्म भरायला सो खुशीनी जनता या ठिकाणी सामील झालेली आहे अजून पण घराघरातून जनता निघतीये महिला लेकर घेऊन या ठिकाणी करुण भाऊ गायकर यांना सपोर्ट करण्यासाठी मालती सपोर्ट करण्यासाठी आणि हा भ्रष्ट सरकार उघडून आखण्यासाठी जनता ठिकाणी रस्त्यावर उतरली आहे तो जाकी पिक्चर हवी बाकी आहे अजून तुम्हाला याच्यापेक्षा दुपटीनी गर्दी या ठिकाणी दिसेल आणि शंभर टक्के वंचित बहुजन आघाडीचा विरोध या ठिकाणी विजयी विजयाचा गुलाल नक्कीच तर समोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जो आहे तो पुतळा आहे आणि थेट तिथपर्यंत आपल्याला जो लोक जे आहेत ते दिसत आहेत आणि मोठ्या प्रमाणात गर्दी यामध्ये विशेष करून महिला असतील जे नागरिक आहे नाशिक असेल दिंडोरी असेल त्यासोबतच त्र्यंबक असेल इगतपुरी असेल अशा वेगवेगळ्या होऊन ज्या नागरिक आहेत या ठिकाणी आलेले आहेत आणि आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी वंचितचे उमेदवार यामध्ये मालतीताई थविल असतील किंवा नाशिक लोकसभेचे उमेदवार करण गायकर जे आहेत ते आता या ठिकाणी चाललेले आहेत आणि मोठा जनसमुदाय जो आहे तो आपल्याला समोरच्या दिशेने आपल्याला पाहायला मिळतोय आणि त्यामुळे आज हा फॉर्म भरायचा शेवटचा दिवस आहे निकाल काय येईल हे जरी नंतर स्पष्ट झालं असेल मात्र प्रत्येक पक्ष आप आपल्या पद्धतीने जी आहे ती आपली ताकद या ठिकाणी नाशिक लोकसभेमध्ये असेल किंवा दिंडोरी लोकसभेमध्ये या ठिकाणी लावताना पाहायला मिळतोय वंचितचे उमेदवार हेमंत गोडसे वंचितचे उमेदवार करण गायकर आहे तर महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे आहेत तिकडे शांतीगिरी महाराज यांनी देखील फॉर्म भरलेला आहे तर अपक्ष उमेदवार विजय करसकर यांनी देखील फॉर्म भरलेला आहे त्यामुळे येत्या काही काळामध्ये जो वीस तारीख जी आहे ती निवडणुकीचा जो दिवस आहे त्यामधलं हे जे चित्र आहे ते आणखीन वेगळं आपल्याला खरं तर या ठिकाणी पाहायला मिळेल मोठा जनसमुदाय या ठिकाणी वंचितच्या या रॅलीमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय आणि जे फॉर्म भरण्यासाठी खरं तर वंचितचे दोन्ही उमेदवार असतील मालतीताई जे मालतीताई थविल आहे किंवा करण गायकर आहेत यांच्या सोबत जे आपल्याला जाताना पाहायला मिळत आहे जी महाराज चौकातील जो मुख्य पुतळा आहे हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या ठिकाणी आता त्या पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी हा रस जो आहे तो चाललेला आहे आणि उमेदवाराकडनं खर तर विजय रथच सा त्यांच्याकडनं सांगण्यात येतोय कारण की जनसमुदाय जो आहे तो मोठ्या प्रमाणात आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो आहे नाशिक शहरात ही आज एक सर्वात महत्वाची आणि शेवटची जी रॅली आहे ती आपण या ठिकाणी म्हणू शकतो याचं कारण देखील असंच आहे कारण की सोमवारी जी आहे ती राजाभाऊ वाजे <laughs> <laughs> ठिकाणी खरंतर निघालेली होती आणि बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून पुन्हा जिल्ह्या ठिकाणी वंचित चालत जाईल आणि म्हणून हे या ठिकाणी

तिसरा उमेदवारी मिळाली ज्येष्ठ नागरिक तरुण तरुणी मोठा जनसमुदाय या संपूर्ण वंचितच्या रथामध्ये आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो आहे मोठा उत्साह आहे सहा तारीख माघारीची आहे तर आज फॉर्म भरायची ही अंतिम तारीख आहे वीस मेला नाशिकमध्ये मतदान आहे तर चार संपूर्ण लोकसभेचे जे निकाल आहे ते येईल आणि नक्कीच कोण उमेदवार विजय होत कोण नाशिकच खासदार नवीन येतात हेमंत बोरसेच येतात की नवीन कोणी उमेदवार असतात हे पाहणे देखील तेवढंच महत्वाचं ठरणार आहे मी किरण नाईक लोकमत डॉट कॉम साठी नाशिक सा